Good morning guys, welcome back to our new video. मी आणि आई चाललोय गावी. तर गावी कशाला चाललोय सांग बरं आई?
आंब्याची झाडं लावायला.
आंब्याची झाडं लावायची जरा. बघू आता परिस्थिती काय आहे घरी गेल्यावर. बघा मित्रांनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आम्ही निघालोय गावी. आता इथं आरवला उचलायचं आहे, आरवला घेऊन जायचं. आई दिसते इथं.
दिसते.
आरवची वाट बघतोय आम्ही आता इथं. हां.
झाड लावायला चालली काय झाड?
अरे.
आला का? आणि गळते काय?
नाही, हा थोडं उभी ठेव, याच्यात ठेव. इथं आहे ना जागा, त्यात उभी ठेव. पोहायला काय कोण येणार नाही, परत नाव काढ नको.
Bye bye. मित्रांनो, CNG भरलाय आता. एवढा काही प्रेशर नव्हतं इथं, 200पर्यंतच होतं, त्यामुळं 7-7.5 किलो बसलाय. चला आता आपल्या जर्नीला स्टार्ट करू. 9:50 झालेत. मित्रांनो, आम्ही आलो आता नावऱ्यात. 11 वाजलेत. नावऱ्यापासून आपलं गाव 4-5 किलोमीटर आहे. मित्रांनो, वडापाव घेऊ आता इथं. 3 वडापाव पार्सल द्या ना.
3 वडापाव 40 रुपये. 2च मिनिट थांबा सर.
30 रुपये झाले.
पुढं घे.
पाऊस येईल असं वाटतंय. पण हे बघा मित्रांनो, हे आपलं गाव, आपलं निमोने. कुठे आहे खून? ही ही का? मित्रांनो, एक पाईप आणायचं आहे आम्हाला इथं पाणी द्यायला. 3. अरे कुठं खून केली ती? थोडं वडा पुढं. 3 म्हणजे 150 वर बनायचं थोडासा.
नाही नाही, काही गरज नाही.
60पर्यंत, 160 आणू.
काही नाही गरज.
राहू दे ना पुढं थोडं. हे बघा मित्रांनो, इथं सरी पाडली. आता इथं आंब्याची झाडं लावायची आपल्याला.
15 म्हणजे दोन सरीमध्ये का? 15 फूट. किती झाले? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 झाले का? आणि असं किती सोडायचं? झाडं नाही आली अजून, झाडांची वाट बघतोय आम्ही.
साक्षी इथं आली म्हणून.
नको नको नको, माय नको, पुरी व्हिडिओ बघते.
हे बघा साक्षी आली इथं.
हाय.
आम्ही आता जेवण करतो. आता झाडं कधी येतील माहीत नाही.
धर.
आम्ही
ये पुढं.
आंबा आंबा.
आंब्याची झाडं
काय आडे नाही.
एवढं खाणार आहे आरो तू?
आवाजच आहे ना.
हॅलो.
हॅलो. 2 दिवस.
बघा मस्त मित्रांनो, हिरवगार वाटतंय गावाकडं आल्यावर. थोडे सिनेमॅटिक शॉट बघायच्या नंतर. मित्रांनो आम्ही आता जांभूळ खायला चाललोय, साक्षी, आरो आणि मी. किती मोठे जांभूळ आहेत आता बघू आपण जाऊन. मागच्या वेळेस आलो होतो तेव्हा आंबे घेऊन गेलो होतो, आता जांभळाचा सीझन आहे.
आता थांबव.
बघा मित्रांनो, हे आपलं घर आहे. घरी सध्या कोणीच नसतं. आजी कुठे गेली?
शूटिंग करो, शूटिंग करो. झालं बघ चालू.
इकडे टाका, आम्ही कॅच करतो. इकडे इकडे थोडं इकडे.
अरे
ए काय ती
इकडे इकडे टाक ना. हा.
आलं धरा.
पिशवी कर ना, मी पिशवी टाकतो फक्त.
पिशवीत नाही पडणार. इकडे तिकडे अरे हा.
बस का?
बस.
आता खालचे कसे उचलायचे?
माग सर, पाय नको देऊ.
चांगली चांगली करा आता, सगळी गोळा करा. हा मी टाकतो. बस का?
येस.
हे बघ, अशी कॅच केल्यावर चांगले होते, तशी खाली मातीने भरत
बघा इतके जांभळं पाडलेत आम्ही. सडा पडलाय सडा. फुटलेत ना सगळे.
असे होते. अरे गोळा कर, पिशवीत नको तू वार होते.
हम पान
सगळ्यांनी जीप दाखव आपली. तू दाखव, अरे तू दाखव.
अरे तुला दिसत एवढं.
सगळ्यात जास्त जामून कलर माझ्या ह्याला आलाय. हे बघा बरीच जांभळं तुटून फुटली, खाली पडली. चला खाण्यापुरती तर मिळालेत आम्हाला. आता घरी जाऊन ताव मारू.
छप्पा दिला तरी पण अख्खा सडा केला आम्ही जांभळी खाली.
एवढे वाढले.
दादा पण कसं तरी बँकेत.
हे बघा आम्ही इथं सगळे जांभळं खातोय. साक्षी ये चल तू पण. अरे चेअरवर बसतो मी. चला मंडळी जांभळे खायला या.
चला मंडळी.
दिसतात का सगळे? सगळे दिसतात.
काय ट्रॅक्टर कोणता आला इथे?
कोंबडा कापला.
जेवायला या मंडळी. बघा जेवायला बसले सगळे इथं.
जेवायला या मंडळी, जेवायला.
तिकडे दाखव. हाय करा, हाय करा.
सगळं दिसतं.
मस्त असं चाललेलं आहे जेवण.
नागेश आत्ता आलाय, जॉईन झालाय आम्हाला.
काय आलं रे?
हाय, मला काही भूक नाहीये.
मित्रांनो 4:30 वाजलेत, आता आपली झाडं आलेली आहेत. बघू शकता मी खोरे घेऊन चाललो इकडं. काउंट किती आहे?
175च्या आसपास ते काय बघा
हा का? बरं गाडीत बसल्या.
गुम होऊन जातील लगेच. अहो, अजून एक 100-200 बसली अशी ती लावली नाही होतीच ना, दिली अशी आमन जपत्यात असं.
हां इतके आंब्याचे रोप आणलेत.
एवढ्या मापाची दुरी घ्या, चला मग.
ते रस्सी आणली ना?
रशीच घ्या मग, चला कापूनच घ्या तेवढी एवढ्या मापाची इथं का हो आहे ना मामा. आणि एवढी तिकीट तिकीट चालायचं फक्त, संपला इशी.
तेवढे मापाचे कट करून घेऊ.
हा, प्रत्येक वेळेस कुठं ठेव टाकी करायचं नाही नाही डायरेक्ट नाही.
डायरेक्ट रशी टाकलं जमा नाही का हो?
उलट जसा बांबू पाय एवढ्या मापाचा.
हा,
बस आता पायाखाली दाबा त्याला, काठीने मोडून तेव्हा मोडले ते. लय भारी काम झालं. चला आता संपला विषय, ते खेळ बंदच करून टाका आता.
नको ना.
ते पण नको, ती दोरी पण व्यवस्थित ठेवून द्या, नको तिला खराब करायला, काही अडचण नाही, काही नाही.
दोरी टाक रे बाळा इकडं.
2.5 मीटरचा पाईप कापलाय बघा. 2.5 मीटर डिस्टन्सवर एक झाड ना, बरोबर ना?
मग काय करायचं आता आम्ही काय?
इकडं थोडं थोडं टाकलं एक.
इथे एक झाड, दुसरं एक झाड.
होय?
हे बंटी मामा कडे रे चोलून जा. बंटी मामाला म्हणे नारळ नारळ कुठे आहे?
घे तुम्ही ना 10 10 10 10 रोपटी भरा, 10 10 रोपटी भरा
देईन बंटी मामा चोलून जा जा बाळा.
बरं का, 10 10 रोपटी भरा.
हं?
तुम्ही ना बरं का, एक तुम्ही माप घेत जा.
मग
येतात ना, त्यांना फोन कर.
10 10 10 10 मापान काम झालं.
हा, या टिकून व्हायची या कडेला, मी उकरीत राहतो.
नाही, एक एक झाडच ठेवू का आम्ही?
हं?
हा ठेवा ठेवा ठेवा
हा हा, माप
हां
ठेवा तिथं पॉईंट होईल म्हणजे.
घेऊन हे पट्टी मारायचं, तीच जाट व्हायची.
हां, समजा इथं आहे
यांचा फोटो काढा.
रोप बरोबर ठेवलंय बरं का, तिथंच खड्डा करा तुम्ही डायरेक्ट. चल.
प्रियंकाला केलता का फोन?
नाही केलं बघू,
केलाच नाही का अजून?
वाटलंच तर थांबू मग, उशीर झाले
हा, ताईला म्हणा ये तिथं तर उरलेली सकाळी लावू.
बघू. मारा.
गणपती बाप्पा चांगली म्हणजे झाड.
पाणी खाल्या बळच यावं लागेल.
आबा मुख्य माणूस आहे. का हो?
सरळ रेष येते बघा तुम्ही.
माझ्या डोक्यावरच दिसतंय का?
सगळं दिसते.
तुम्ही तिकडून घेऊन चला ना, तुम्ही काय डोक्या अवघड आता.
आता ते बघत नाही ना. चल.
हो धरून घेते तुम्ही.
चल चल चला चला.
त्यांनी आलं असतं तर झालं असतं. दुसरं
ते पेरायला.
काय पर्याय नाही.
पाऊस सुटला.
दादा.
मग आलंय तो.
आले आले, बरोबर आहे. हे बघा मित्रांनो, एवढं डिस्टन्सवर ठेवायचं. 3 लाईन लावून झाल्यात आपल्या. 3 नाही, 1 2 3 4 आणि 5वी लाईन आहे. एका लाईनमध्ये 24 झाड आहेत.
तुझा भाऊ गावात.
हां जातो जातो.
जा मग करून दाखव ना.
हां हां
अहो जाऊ तुम्ही, करू आपण, थांबा जरा.
एकच तास द्या फक्त, एकच.
येत असं नका आता तुम्ही.
नाही नाही थांब. Bye bye.
तिला एक जाईल रोप दे.
अंधारात काही दिसत नाही.
काय?
चला मित्रांनो, आता किती वाजले?
आम्ही निघू लगेच.
7:30. पुण्याला जाऊया आपण.
आता काय लायचं यंदा?
जाताना एक थोडासा स्नॅप, काय दिसत नाही. चला मित्रांनो, जर्नी चालू झाली आपली पुण्याला जायची.
अरे हात करते का? Bye bye.
आता काय शूट करत नाही, पोचल्यावरच एंड करू आपण ब्लॉगचा.
पेटू बाळा नाही इथं पुढं.
मित्रांनो आम्ही पोचलोय आता 9:30 वाजलेत. 2 तास लागले आम्हाला यायला.
काय बरं अंधार आणि अंधार चांगले
7:30, 8:30, 9:30. अंधाराचं काय नाही, ट्रॅफिक होतं जरा थोडंसं, तेवढं लागतंच.
आपण.
तर आजचा ब्लॉग इथंच एंड करू आपण. झाडं लावलेत आंब्याचे, बघू आता कशी येतात. दमली आई आता. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.